सर्वप्रथम पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतो. माझ्याकडून म्हणजे सर्वांना माहीत आहे, दिनांक 14 फेब्रुवारीला गावची मीटिंग झाली, ज्या मीटिंगमध्ये श्याम खोत यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप श्री अनिल शिवाजीराव रोकडे यांच्याकडून करण्यात आलेले आहे. त्यांच्या मते की हिशोबामध्ये थोडाफार घोळ आहे किंवा त्यांनी एक आकडा काढलेला आहे, ज्याची यादी त्यांनी पूर्ण गावामध्ये प्रसारित केलेली आहे. आता या गोष्टीवरती गावकऱ्यांनी नियमात्मक करून एक समिती नेमली. त्या समितीच्या अनुषंगाने त्याच्यात माझं नाव आहे, मी अध्यक्षपदावरती आहे, मी माझं काम प्रामाणिकपणे करणार आहे, याच्यामध्ये दुमत काही नाही, कारण जो मला गावकऱ्यांनी विश्वास दाखवलेला आहे त्यांच्या विश्वासात मला पसंतीस उतरायचं आहे. दुसरी गोष्ट, जे काही कागदपत्रं आम्हाला मिळालेली आहेत त्या कागदपत्रांवरती आमचा अभ्यास चालू आहे. विचारविमर्श करणं गरजेचं असतं, त्याच्यामुळं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या काही गोष्टींना वेळ लागतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो आणि संपूर्ण गावकऱ्यांना विनंती करतो की मला जी मुदत पूर्वी दिलेली होती 8 दिवसाची, या मुदतीमध्ये मला साधारणतः 8 ते 10 दिवस अजून वाढीव मिळावे, म्हणजे मला माझ्या कामामध्ये जे काही दोष किंवा त्रुटी आहेत ते मला काढता येतील.
अगोदरच तुम्हाला 8 दिवस दिलेले आहेत आणि पुन्हा तुम्ही 8 दिवस मागत आहात, असं होण्याचं कारण काय नक्की?
आता असं होण्याचं कारण काय की पूर्वी मी शिवाईदेवी कमिटीच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये सहभाग नव्हता माझा. आणि दुसरी गोष्ट की हे जे काय पूर्वी घडून गेलेलं आहे आणि याचा वृत्तांत आत्ता तुम्हाला वर्तमान काळात लावायचा आहे, याच्यामध्ये तुम्हाला वेळ जाणारच ना, कारण तुम्हाला बाकीच्या गोष्टी या सहजासहजी उपलब्ध होण्यामध्ये वेळ जातो. आता श्याम खोत यांच्याकडनं कागदपत्र उशिरा आली का, तर खोत यांच्या घरामध्ये पापा खोत यांच्या आई वारलेले असल्यामुळे त्यांना 2-3 दिवस द्यावे लागले आम्हाला, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं कागदपत्र उशिरा आली. काही गोष्टी थोड्याशा ॲडजस्ट करणं गरजेचं असतं.
तांत्रिक अडचणी काय आल्या?
आता तांत्रिक अडचणीमध्ये असे की मला बँकेची स्टेटमेंट घ्यायची होती, जमा करायची होती. उदाहरणार्थ जनता बँक म्हणा किंवा पतसंस्था म्हणा, कॅनरा बँक म्हणा, यांना प्रॉपर ॲप्लिकेशन द्यावं लागतं. या ॲप्लिकेशननुसार ती प्रोसेस झालेली आहे आणि ती कागदपत्रं आता आलेली आहेत. आता आम्हाला तेरीज पत्रकानुसार त्यांची हिशोब बेरीज मांडण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे.
ते 11 जणांची बॉडी केली होती, त्यातले आता 7च उपस्थित दिसतात,
बरोबर. बरोबर आहे.
मग बाकीचे का नाही?
आता सर्वप्रथम असे की सुमितजी हे ग्रुपमधनं लेफ्ट झालेले आहेत. तो वैयक्तिक विषय असा आहे की सुमित परदेशी यांच्यावरती आक्षेप घेतलेला होता की ते फक्त एकटे अनिल रोकडेजी यांचं समर्थन करत आहेत.
मग आता समिती ही फेअर काम करणार आहे, ती कोणाच्याही बाबतीत पक्षपात करणार नाही आहे. तर हे सगळं सांगितल्यानंतर सुमितजी स्वतःहून लेफ्ट झाले की बाबा त्यांनी काही स्टेटस ठेवलेली होती किंवा काही ग्रुपमध्ये त्यांनी समर्थन केलेलं दाखवलं अनिल रोकडेंचं. मग त्यांना त्या बाबतीत त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, ते सॉरी म्हणले आणि ते स्वतःहून ग्रुपमधनं लेफ्ट झाले. आता समीर पुरवंत हे बाहेरगावी गेलेले आहेत. मप्पा काजळेजी यांनी सांगितलं ते पण बाहेर गावाला गेलेले आहेत. त्याच्यामुळं समितीमध्ये आत्ता जेवढे उपस्थित आहेत तेवढे तुमच्यासमोर आहेत.
डॉक्टर.
आणि आज शेवळे डॉक्टरांचा कार्यक्रम आहे ज्येष्ठ नागरिक संघाच्या तर्फे, त्याच्यामुळे त्यांचे चिरंजीव आहेत, ते आम्हाला ते आज वेळ देऊ शकले नाही कारण त्यांच्या घरामधला तो एक कार्यक्रम आहे.
एक शेवटचा प्रश्न, आपण कागदपत्र जी मागणी केली आहे ती मागणी करण्यासाठी काही प्रक्रिया आपण राबवली आहे का?
हो, प्रक्रिया राबवली. सर्वप्रथम तुम्ही स्वतः सर, कडलक सर, तुम्ही स्वतः तिथे मीटिंगमध्ये सांगितलेलं होतं 14 तारखेला की श्याम खोत यांच्यातर्फे श्री लोकेश खोत हे सर्व कागदपत्रांचा पाठपुरावा करून आम्हाला देतील. त्याप्रमाणे आम्ही लोकेश खोत यांचा पाठपुरावा केला, परंतु समितीच्या निर्णयामध्ये असं ठरलं की प्रत्यक्ष श्री श्याम खोत यांच्याशी पण संपर्क साधला गेला पाहिजे. त्याच्यामुळं पहिले प्रथम आम्ही श्री लोकेश खोत यांच्याशी संपर्क केला, नंतरून एक दिवसांनी श्री श्याम खोत यांच्याशी संपर्क केला. श्याम खोत यांच्या घरी त्यांच्या म्हणजे थोडक्यात नातेवाईक रिलेटिव्ह जे आहेत, पापा खोतच्या आई यांचं निधन झाल्यामुळं त्यांना त्या कागदपत्रांची पूर्तता करण्यास जरा कालावधी लागला. मग तो कालावधीनंतर आता 3 ते 4 दिवस त्याच्यामध्ये गेले आणि आजचा शनिवार नेहमीप्रमाणे बैठकीचा आला आणि आमच्याकडे आलेल्या कागदपत्रांच्या पूर्ततेनुसार आम्हाला जमा बेरीज, ताळेबंद, पाळणेवाला आणि बाकीच्या काही शंका कुशंका ज्या लोकांच्या आहेत या गोष्टींसाठी आम्हाला माहिती काढणं गरजेचं आहे. ते माहिती आम्ही काढत आहोत.
आमचा प्रश्न हा आहे की कागदपत्र मागणीसाठी आपण काही प्रक्रिया राबवली का आमच्याकडनं?
प्रक्रिया जी राबवली त्याच्या ॲप्लिकेशनमध्ये आम्ही त्यांच्या पोच घेतलेल्या आहेत. त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलेले आहे. श्यामजी खोतनी त्यांनी आम्हाला ॲप्लिकेशन कागदपत्र केल्यानंतर 2 ते 3 दिवसात दिलेले आहेत आणि रोकडे हे पण ॲप्लिकेशन यांचं तयार असायचं, त्यांनी तत्पर पद्धतीने आमच्याकडे कागदपत्र दिलेली आहेत. आता शिल्लक कागदपत्र आम्हाला काय काढावी लागतील किंवा अजून काय काय माहिती घ्यावी लागेल, कारण हिशोब 2015पासूनचा आहे
काही कागदपत्र आज भेटली.
आणि कागदपत्र आज भेटलेली आहेत काही, आता 2026 चालू आहे, एकदम 10 वर्षाच्या हिशोबामध्ये थोडीफार फारकत राहू शकते. त्याच्यासाठी हीच माझी विनंती आहे गावकऱ्यांना की मला थोडा वेळ पाहिजे.
ऐका ना साहेब, हिशोब कशा पद्धतीने होतो ह्या, म्हणजे ताळमेळ कसं जुळवलं जातं?
आता ताळमेळामध्ये कसं असतं, हिशोब ही एक आंतरिक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये कसं असतं की जर तुम्ही संक्षिप्त हिशोब पाहण्याचा जर प्रयत्न केला तर संक्षिप्त हिशोबाची कन्सेप्ट ही फार वेगळी असते, ज्याच्यामध्ये तुम्हाला पावती पुस्तक, पावती पुस्तकावरती प्रत्येकाची फाडलेली पावती, कोणाकडं पावती पुस्तक किती नंबरची होती, एकूण पावती पुस्तक त्यावेळेस किती छापलेली होती, बँकेमध्ये त्या रकमा कधी कधी कशा कशा पद्धतीने जमा झाल्या, ऑनलाईन पद्धती स्तरावरती काम कधी चालू झालं, ऑफलाईन पद्धतीचं काम कुठल्या स्तरापर्यंत चालू होतं, अध्यक्षांचं म्हणणं वर्गणी पाळणेवाल्यांनी दिलेली आहे त्यांचं ॲफिडेविट वेगळं आहे, प्रत्यक्षात जो पाळणेवाला आहे शर्माजी त्यांचं ॲफिडेविट वेगळं आहे. ही फारकत आहे. या फारकतीला जरा शहानिशा करायला आणि बाकीच्या या गोष्टी करायला वेळ जाणारच.